नाशिकच्या महानुभाव संमेलनात उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी RIDHAPUR या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ स्थापन केले जाणार अशी घोषणा केली आहे. श्री क्षेत्र रिद्धपूरमध्ये हे विद्यापीठ साकारण्यात येणार असल्याने प्रथमच राज्यात मराठी भाषा विद्यापीठ असणार आहे. नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर महानुभाव संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात त्यांनी RIDHAPUR येथे मराठी भाषा विद्यापीठाची घोषणा केली. श्री क्षेत्र RIDHAPUR ही महानुभाव पंथीयांची नव्हे तर मराठी वाङ्मयांची सुद्धा काशी म्हणून ओळखली जाते. या भूमीमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला. या ठिकाणी लीळाचरित्रासह स्मृतिस्थळ, गोविंद प्रभू चरित्र, दृष्टांतपाठ, सूत्रपाठ, मूर्तिप्रकारासारखे ग्रंथ लिहिले गेले. त्याचप्रमाणे सहा हजारहून अधिक ग्रंथ या ठिकाणी लिहिले गेल्याने या भूमीला विशेष महत्त्व आहे. RIDHAPUR हे श्री गोविंद प्रभू, चक्रधर स्वामी, श्री नागदेवाचार्य यांच्यासारख्या महापुरुषांनी वास्तव्य केलेली भूमी आहे. माहीम भट्ट, केशीराज व्यास, महदाईसा यांच्यासारख्या प्रज्ञावंतांनी याच ठिकाणी मराठी भाषेला झळाळी दिली. समतेचा विचार तेराव्या शतकात याच मातीत जन्मलेल्या गोविंद प्रभूंनी मांडला. चक्रधरांना हिंदू धर्मातील अस्पृश्यता, स्त्रीदास्य, मांसाहार यासारख्या गोष्टी मान्य नव्हत्या. आचारधर्माचा आत्मा होऊन बसलेली मूल्ये त्यांना मान्य नसल्यामुळे श्री चक्रधरांनी महानुभाव पंथांची स्थापना रिद्धपूरमध्ये केल्याचे अनुयायी सांगतात. महानुभाव संमेलनात उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस म्हणाले, RIDHAPUR विकासासाठी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटींचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. RIDHAPUR येथे मराठी भाषा विद्यापीठ उभारण्यात येईल. लवकरच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करणार असल्याचे फडणवीस म्हणाले. आता महानुभाव पंथांच्या आशीर्वादाने आलेले सरकार आहे. RIDHAPUR येथील मराठी विद्यापीठ साकारेल यात शंकाच नाही.
समस्त महानुभाव संप्रदाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे अष्टशताब्दी अर्थात आठशेवे जन्मवर्ष आपण साजरे करतो आहे. या निमित्ताने मी सर्वप्रथम श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी अभिवादन करतो आणि सर्व महानुभाव पंथीय भक्तजनांना शुभेच्छा देतो.
दोघी झाले की देते ना, बोलले की लोक देते. देणार आहे, देणार देणार. लास्ट स्ट्रोक तुमचा. थांबा,
चक्रधर स्वामींचे कार्य, त्यांचे साहित्य, त्यांचे विचार खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना खूप प्रेरक आहेत.
माहिती आहे मला. थोडे झाल्यावर दोन तीन देऊ ना, झाले
चक्रधर स्वामींच्या विचारातनं प्रेरणा घेऊन अनेक जीवनव्रती समाजसेवा करतात.
मध्येच.
त्यांचे मौलिक विचार समाजात तेवत ठेवण्याचे महान कार्य महानुभाव संप्रदाय करतो आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं श्री चक्रधर स्वामींना आणि त्यांच्या कार्याला नमन करतो. तसेच सर्व महानुभाव पंथीयांना शुभेच्छा देऊन आश्वस्त करतो की या आठशेव्या अष्टशताब्दी वर्षाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकार देखील समाजाने ज्या ज्या मागण्या केल्या आहेत त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देईल. या मागण्यांच्या संदर्भात एक बैठक देखील घेण्यात येईल आणि विशेषतः मराठीतलं अगदी पहिलं पुस्तक म्हणून ज्या लीळा चरित्राला त्या ठिकाणी मानलं जातं आणि त्याच निमित्ताने मराठी विद्यापीठ व्हावं अशा प्रकारची जी सातत्याने मागणी आहे या मागणीचा देखील निश्चितपणे राज्य सरकार विचार करेल. रिद्धपूर विकास आराखडा हा मागच्या काळामध्ये आपण मंजूर केलेला आहे, पण त्याची कामं आता मोठ्या प्रमाणात हातामध्ये घ्यावी लागतील. हो, रेल्वेच्याही संदर्भात आपण त्याची शिफारस आपण केली आहे. तिथे प्लॅटफॉर्म वगैरे बनवण्याची सुरुवात देखील आपण मागच्या काळामध्ये सगळी केलेली आहे. आणि मी ज्या मराठी विद्यापीठाचा उल्लेख केला ते मराठी विद्यापीठ रिद्धपूर इथे यावं अशा प्रकारचीच मागणी आहे. आणि याचं कारण असं आहे की मराठीतला पहिला ग्रंथ लीळाचरित्र हा रिद्धपूरला लिहिला गेला अशा प्रकारचा त्याचा इतिहास असल्यामुळे त्या ठिकाणी हे मराठी विद्यापीठ व्हावं अशा प्रकारची मागणी आहे. या मागणीच्या संदर्भात मागच्या काळामध्ये राज्य सरकारने एक समिती गठीत केली होती, त्याचा रिपोर्ट देखील आलेला आहे. त्यामुळे सरकार जरूर रिद्धपूरला मराठी विद्यापीठ करण्याच्या संदर्भात गांभीर्याने विचार करेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून याचा अंतिम निर्णय घेण्यात येईल.
एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHAPUR.